उपवासाच्या दिवशीसुद्धा आपण हा रसमलाईचा गोडवा अनुभवू शकतो. तर आज आपण नवरात्री स्पेशल फराळ रेसिपीमध्ये बनवतोय मस्त अशी उपवासाची झटकीपट तयार होणारी रसमलाई. अगदी पाच ते दहा मिनिटात बनवून तुम्ही ही तयार करू शकता. तर एक वाटी साबुदाणा मी छान असा भिजवून घेतला. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून त्यामध्ये आपल्याला दोन चमचे साखर, दोन चमचे मिल्क पावडर घालायची आहे किंवा मिल्क पावडरच्या ऐवजी तुम्ही खवा किंवा पनीर जर घातलं ना अजूनच छान आपली रसमलाई तयार होते. आता हे जे मिश्रण आहे ना याचे आपल्याला छान छोटे छोटे बॉल्स बनवायचे आहे, म्हणजे छोटे छोटे रसगुल्ले बनवायचे आहे. तर हाताला तेल किंवा तूप लावा आणि छान असे गोळे तयार करून घेऊया. तर हे जे मिश्रण आहे ना अगदी जास्त फाईन पेस्ट याची होत नाही, अशी थोडीशी रवाळच राहते. तर मस्त असे गोल गोल मी रसगुल्ले इथे तयार करून घेतलेले आहे. त्यानंतर अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. आता ह्या रसमलाईचं जे दूध आहे ना ते तयार करूया. दूध तुम्ही गाईचं म्हशीचं पॅकेटवालं घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये आपल्याला वन थर्ड कप साखर, थोडेसे ड्रायफ्रूट घालायचे आहे आणि केशरचे काही धागे घालायचे आहे. ह्या दुधाला आपल्याला छान खळखळून उकळी काढायची आहे आणि उकळी आल्याच्या नंतर आपल्याला जे आपण साबुदाण्याचे बॉल्स किंवा जी रसमलाई तयार करून ठेवलेली होती ना ह्या दुधामध्ये अगदी जो साबुदाणा आहे ना ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये मोठ्या गॅसवरती हा छान असा ट्रान्सपरंट होतो, शिजला जातो. तर हे पहा, केशर टाकल्यामुळे आपल्या रसमलाईला काही छान असा रंगसुद्धा आलेला आहे. अगदी झटकीपट तयार होणारी ही उपवासाची रेसिपी आहे. जरूर ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि फॉलो करायला सुद्धा अजिबात विसरू नका.